खालापूर तालुका 52व्या विज्ञान प्रदर्शनाचे शानदार उद्घाटन. शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी 102 प्रदर्शनाची केली मांडणी. खालापूर पंचायत समिती शिक्षण विभाग विज्ञान आणि गणित मंडळ व खालापूर तालुका शिक्षण मंडळ परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूल खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने जनता विद्यालयात 52वे खालापूर तालुका विज्ञान प्रदर्शन 3 जानेवारी व 4 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले आहे. यात विद्यार्थी आणि शिक्षकांनी 102 प्रदर्शन मांडली आहेत. या विज्ञान प्रदर्शन मुख्य उद्देश शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान असे आयोजन करत खालापूर गट विकास अधिकारी संदीप कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले आहे.
चालू आहे. त्या प्रोजेक्ट बघितल्याच्या नंतर कळतं. याच्यातले असे काही तुम्हाला भविष्यात स्पोर्ट्समन दिसतील, ह्याच्यातलेच काही सायंटिस्ट दिसतील. जसं दास मॅडमनी सांगितलं किंवा त्यांनी प्रस्तावित करताना ह्याचे उद्देश काय, आपण त्या उद्देशामध्ये मुद्दाम जाणार नाही, का उद्देश ठेवलाय हा आहे, त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. आणि नवीन नवीन आता विद्यार्थ्यांना सगळ्या ह्या ज्या यांनी शोध लावलेले त्याच्यामुळेच ग्रामीण शहरी सगळं जवळ आलं, जग आपल्या मुठीत आले, मोबाईल सगळं. ते हे शोध कशाचे? एकेकाळी कधीतरी विज्ञान प्रदर्शनामध्ये असंच कोणतरी बसलेलं असेल, त्याच्यामधून हे सगळे शोध लागले. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना जे करायचं ते करू द्या. आणि शिक्षकांना सगळं माहीत असतं, त्यांना विद्यार्थ्यांची पारख असते, हा विद्यार्थी कशामध्ये. पण आपला कॉन्फिडन्स हा सुरुवातीच्या स्टेजमध्ये. त्याच्यामुळे शिक्षकांनी सुद्धा, मी शिक्षकांना सांगणे इतपत नक्कीच मोठा नाही, कारण शिक्षकांनी शिकूनच आपण घडलेलो असतो. पण विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स कसा हाय लेवलला जाईल याच्यासाठी प्रयत्न करायचा. स्पोर्ट नाही, खेळ हरू दे, काय नाही होत, काय नाही, पडू दे, उठशील परत, काय होईल, याच्यात नंबर येणार नाही.
यावेळी विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थी तरबेज होत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना आत्मविश्वास वाढण्यासाठी शिक्षकांनी प्रयत्न करावेत असा सल्ला गट विकास अधिकारी संदीप कराड यांनी या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी दिला आहे. याप्रसंगी गट विकास अधिकारी संदीप कराड, गट शिक्षण अधिकारी कैलास चोरमुळे, खालापूर तालुका शिक्षण मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम तसेच कार्याध्यक्ष किशोर पाटील, उपाध्यक्ष अब्बू जलगावकर, राजेश अभनी, शालेय समिती अध्यक्ष कैलास गायकवाड तसेच माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, विस्तार अधिकारी शिल्पा दास, खोपोली नगरपालिका शिक्षण मंडळाच्या अधिकारी जयश्री धायगुडे, प्राचार्य प्रदीप देशमुख, केंद्रप्रमुख नंदा मोहिते, प्राचार्य गौरव तिवारी, शिल्पा कंपनीच्या अगस्त्या संस्थेच्या धुरी मॅडम तसेच तालुका विज्ञान अध्यक्ष अध्यापक सुखदेव आव्हाड, उपाध्यक्ष अर्पिता चव्हाण तसेच सचिव ज्ञानदेव बीचवर, खनिजदार राजेंद्र गावडे यासह विविध शाळेचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र देशमुख, आभार गौरव तिवारी यांनी केले. या प्रदर्शनात विद्यार्थी सहशिक्षकांनी सहभाग घेतला आहे. या प्रदर्शनात शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान असा आहे. त्यामध्ये 7 उपविषय दिलेले आहेत. अन्न, आरोग्य आणि स्वच्छता, वाहतूक, दळणवळण, तिसरा आहे नैसर्गिक शेती, चौथा आपत्ती व्यवस्थापन, पाचवा गणित मॉडेलिंग आणि संगणकीय विचार, सहावा आहे कचरा व्यवस्थापन, तर सातवा संसाधन व्यवस्थापन. हे विज्ञान प्रदर्शन घेण्यामागचा हेतू आणि पूर्तता करण्यामागचा उद्देश आहे हे आपल्यातूनच विद्यार्थी हे शास्त्रज्ञ म्हणून जात असतात, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण अशा विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करत आलो आहोत, अशी माहिती विस्तार अधिकारी शिल्पा दास यांनी दिली आहे.
त्यांनी त्यांचं एक्सप्रेशन पद्धतीनं इंग्रजी, हिंदी, मराठी या सगळ्या भाषांमध्ये त्या त्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या प्रोजेक्टची मांडणी आम्हाला समजावून सांगितली. निश्चितच हे विद्यार्थी हे भावी त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले संशोधक बनावे अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. मी चोरमाळे साहेब आणि दास मॅडमची गेल्या 8 दिवसातली धावपळ या ठिकाणी बघितली. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आपण आमच्या सहकार्याने केलं. जी व्यवस्था करायची ती व्यवस्था करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. व्यवस्थेमध्ये काही जर उणीवा असतील तर त्या आपण त्या वेळोवेळी आम्हाला सांगाव्यात. निश्चित हे प्रदर्शन अतिशय उत्साहाच्या आणि चांगल्या वातावरणात या ठिकाणी पार पाडावं. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ज्या शाळा